आमदार डॉक्टर vishwajit kadam यांच्या नेतृत्वाखाली विशाल पाटील हे सांगलीची लोकसभा निवडणूक लढणार आहेत. त्यांनी मोठ्या जनसंपर्कातून चांगली तयारी केली आहे. मित्रांनो, कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाचा तिढा अखेर सुटला आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून कोल्हापूर मतदारसंघ छत्रपती शाहू महाराजांना सोडण्यास सहमती दर्शवली आहे. त्यामुळे कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीकडून शाहू महाराज मैदानात उतरणार हे जवळपास निश्चित झालं आहे. या जागेच्या बदल्यात काँग्रेसकडून सांगलीची जागा शिवसेनेला सोडण्यावर एकमत झालं आहे. दरम्यान उद्धव ठाकरेंनी कोल्हापूरची जागा सोडल्यानंतर शिवसैनिकांमधून नाराजीचा सूर उमटू लागलाय. या जागेच्या बदल्यात शिवसेनेला सांगलीची जागा मिळणार आहे. सांगलीतून दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस साली बी जे पीच्या संजय काका पाटील यांनी माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांचे नातू प्रतीक पाटील आणि विशाल पाटील यांना पराभूत केले होते. प्रतीक पाटील यांनी राजकारणातून संन्यास घेतल्यानंतर त्यांचे बंधू विशाल पाटील यांनीही काँग्रेसऐवजी स्वाभिमानी शेतकरी पक्षातून दोन हजार एकोणीसची लोकसभा लढवली होती. कारण आघाडीत काँग्रेसने सांगली लोकसभेची जागा स्वाभिमानीसाठी सोडली होती. याविषयीचा सविस्तर आढावा घेऊया आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल vishay khas. मित्रांनो, sangli loksabha मतदारसंघात वर्षानुवर्षे काँग्रेस भक्कमपणे उभी राहिली आहे. अपवाद वगळता सातत्याने काँग्रेसने विजय मिळवला आहे. त्यामुळे ती जागा काँग्रेसच लढणार आहे. अन्य पक्षाला जागा सोडू देणार नाही. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाच्या बदल्यात शिवसेनेने विदर्भातील जागांच्या पर्यायावर चर्चा करावी. sangli मतदारसंघ आम्ही सोडू शकत नाही, अशी भूमिका जिल्ह्यातील काँग्रेस नेत्यांनी घेतली आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसची मंगळवार दिनांक पाच रोजी मुंबईत टिळक भवनला बैठक होत आहे. त्यामध्ये vishwajit kadam यांच्यासह इतर नेते बाजू मांडणार आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी दीड दोन वर्षांपासून sangli काँग्रेसने जोरदार तयारी केली आहे. आमदार डॉक्टर vishwajit kadam यांच्या नेतृत्वाखाली विशाल पाटील सांगलीची लोकसभा निवडणूक लढवणार आहेत. त्यांनी मोठ्या जनसंपर्कातून चांगली तयारी केली आहे. प्रदेश कमिटीसमोर यापूर्वी त्यांनी ते मांडले आहे. sangli मतदारसंघ हा काँग्रेसचा हक्काचा मतदारसंघ आहे. कोल्हापूर मतदारसंघातील लोकसभा घडामोडींसाठी sangli काँग्रेसवर अन्याय होता कामा नये. प्रदेश काँग्रेसची मंगळवारी मुंबईत टिळक भवनला बैठक होत आहे. त्यात राज्यातील गडचिरोली, भंडारा गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, रामटेक, नागपूर, अमरावती, अकोला, लातूर, जालना, धुळे, नंदुरबार, कोल्हापूर, sangli, सोलापूर, पुणे आणि भिवंडी या मतदारसंघावर चर्चा होणार आहे.
काँग्रेसने या निवडणुकीत सांगलीच्या जागेबाबत तडजोड करायची नाही अशी स्पष्ट भूमिका घेतली आहे. त्यामागे दोन हजार एकोणीसची पुनरावृत्ती होऊन वसंतदादा घराण्यावर अन्याय होता कामा नये अशी भूमिका घेण्यात आली आहे. शिवाय मित्रांनो, विशाल पाटील यांनी मतदारसंघात प्रचार यंत्रणा प्रभावीपणे राबवली आहे. त्यांची लोकसभा निवडणूक लढण्याची तयारी झाली आहे. अशा वेळी वसंतदादा पाटील यांच्या नातवाला थांबा असे सांगणे काँग्रेसला परवडणारे नाही अशी भूमिका राज्यातील प्रमुख काँग्रेस नेत्यांनी मांडली आहे. त्याचवेळी सांगली लोकसभेची जागा शिवसेनेला आणि उमेदवार विशाल पाटील हा पर्याय देखील अमान्य केला आहे, कारण त्यास विशाल पाटील यांनी स्पष्ट नकार दिला आहे. तसेच मित्रांनो, दोन हजार एकोणीसमध्ये सांगलीची जागा स्वाभिमानी शेतकरी संघटनेला सोडण्याची चूक झाली होती. या चुकीची पुनरावृत्ती होणार नाही. ही जागा काँग्रेसनेच लढवली पाहिजे अशी आमची स्पष्ट भूमिका आहे. याबाबत मुंबईत आक्रमक भूमिका मांडली जाईल असे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी सांगितले आहे. तर मित्रांनो, महाविकास आघाडीकडून सांगली लोकसभेची जागा शिवसेनेला सोडल्याबद्दल आपल्याला काय वाटतं? आपली मते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी vishay khasला नक्की सबस्क्राईब करा.